श्री स्वामी समर्थ. मोरपीस कोणत्या दिशेला लावावे? मोराची पिसे हे आपल्या खोलीत कपाटामध्ये दक्षिण दिशेला ठेवल्याने पैसा आणि संपत्ती याला आकर्षित करतो. आपल्या बेडरूममध्ये दक्षिण पूर्व दिशेला मोरची पिसे ठेवल्याने आपल्याला आपले कार्य चालू ठेवण्यास, आरोग्यासाठी आणि चांगले शिक्षण मिळवण्यात मदत मिळते. उत्तर, पश्चिम, वायव्य दिशेला मोरची पिसे ठेवल्याने विषारी प्राण्यांपासून संरक्षण मिळते. आपल्या पाकिटामध्ये मोरची पिसे ठेवल्याने राहू आणि त्यांच्या प्रभावापासून आपल्याला संरक्षण मिळते. लहान मुलांच्या उशाखाली मोरची पिसे ठेवल्याने शुभ मानले गेले आहे. तसेच बाळाला वाईट डोळ्यांपासून सुरक्षित ठेवते. आपल्या पुस्तकामध्ये मोरची पिसे ठेवल्याने ज्ञानासाठी, शिक्षणासाठी आणि आपल्या करिअरसाठी चांगले मानले गेले आहे. तसेच आपल्या कपाटामध्ये ठेवल्याने आपल्या इन्कममध्ये वाढ होते. आपल्या लिव्हिंग रूमच्या ईशान्य दिशेला मोराचे पीस ठेवल्यास आपल्या घरात राहूचा प्रभाव कमी होऊ शकतो. आपल्या चांगल्या विवाहित जीवनासाठी आपल्या बेडरूममध्ये मोरचे पीस ठेवा. मोरचे पीस ठेवल्याने फायदे आणि महत्त्व. मोरचे पीस घरात ठेवल्याने सर्व प्रकारच्या नकारात्मक ऊर्जा काढून टाकतो आणि आपल्या घरात सकारात्मकता आणतो. मोरपंख संपत्ती आणि समृद्धी आकर्षित करते. हे नकारात्मक ऊर्जा दूर ठेवते आणि सकारात्मक स्पंदांना आकर्षित करते. आपला घराच्या दरवाजासमोर मोरचे पीस ठेवल्याने सकारात्मक व्हायब्सला आकर्षित करतात. आपल्याला माहीत असेल की मोर हा साप खातो आणि आपल्या वास्तूनुसार राहू हा अर्धवट साप आहे आणि हा एक चांगला ग्रह मानला जात नाही. तर असे मानले जाते की मोराची पिसे ठेवल्याने राहूचा प्रभाव कमी होतो. मोर हे सौंदर्य आणि शहाणपणाचे प्रतीक आहे. म्हणूनच ती सरस्वती देवी जवळ देखील मोर पाहिला जातो. सरस्वती ही ज्ञानाची, शहाणपणाची आणि वाढीची देवी आहे आणि हे सर्व गुणधर्म मोरच्या पिसामध्ये मानले जातात.
मत्सर, लोभ, चिंता इत्यादीमुळे निर्माण झालेल्या नकारात्मक व्हायरस नष्ट करण्यासाठी मोरचे पीस जबाबदार आहे. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.